हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार dhairyshil mane यांना पाठिंबा देण्यासाठी भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या नगरसेवकांसह जिल्हा परिषद सदस्यांची बैठक पार पडली. या बैठकीत नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी dhairyshil mane यांना विजयी करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने, माजी नगराध्यक्षा ॲडव्होकेट सौ अलका स्वामी, उपनगराध्यक्ष तानाजी पोवार यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक पार पडली. या बैठकीसाठी जिल्हा परिषदेचे दोन सदस्य देखील उपस्थित होते. त्यामुळे आता dhairyshil mane यांच्या प्रचाराला गती मिळणार आहे. बैठकीसाठी ज्येष्ठ नगरसेवक अजितमामा जाधव, किसन शिंदे, सोनाली अनुसे, सुजाता कोरे, मनोज हिंगमेरे, नेहा उक्किरे, जुलेखा पट्टेकरी, सारिका धुत्रे, सारिका पाटील, मनोज साळुंके, संध्या बनसोडे, राजकवर राठोड, गीता भोसले, युवराज माळी, तेजश्री भोसले, रवींद्र लोहार, प्रकाश पाटील, सरिता आवळे, बिल्किस मुजावर या नगरसेवकांसह प्रसाद खोबरे व विजया पाटील हे दोन जिल्हा परिषद सदस्य उपस्थित होते. प्रास्ताविक संजय गांधी निराधार योजना समितीचे अध्यक्ष अनिल डाळ्या यांनी केले. मार्गदर्शन करताना प्रदेश उपाध्यक्ष श्री हाळवणकर यांनी कोणत्याही अफवांना बळी न पडता महायुतीचे उमेदवार dhairyshil mane यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहून मोदींचे चारशे प्लस स्वप्न साकार करूया असे आवाहन केले. यावेळी भाजपा शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले, शिंदे गटाचे शहराध्यक्ष भाऊसाहेब आवळे, शहाजी भोसले, तौफिक मुजावर, रणजित अनुसे, बाबासाहेब कोरे, जहांगीर पटेकरी, प्रदीप धुत्रे, सुकुमार पाटील, विजय राठोड, आबा बनसोडे आदींसह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.